आमदार बाबुराव कोहळीकर यांच्या वतीने HADGAON तालुक्यातील निवघा येथे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन. बाबुराव कदम कोहळीकर यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत सर्व रोग निदान व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. गंगाराम पाटील हायस्कूल, निवघा बाजार, तालुका HADGAON, जिल्हा नांदेड येथे आयोजित केले होते. त्यानिमित्त या शिबिरात रुग्णांची नोंदणी व तज्ज्ञ डॉक्टराकडून निःशुल्क तपासणी करण्यात आली आहे. याशिवाय भरती केलेल्या रुग्णांना खाट शुल्क माफ असून जेवण मोफत देण्याची तरतूद आहे. भरती रुग्णांना सर्वसामान्य चाचण्या उदाहरणार्थ एक्स-रे, रक्त, लघवी चाचणी, सोनोग्राफी मोफत करण्यात येणार आहे. महिलांच्या ब्रेस्ट कॅन्सरची तपासणी केली जाईल. विशिष्ट चाचण्या जसे की CT scan व MRI चाचण्याही आवश्यकतेनुसार व डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मोफत करण्यात येतील. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ECG तपासणी, विविध आजारावरील शस्त्रक्रिया, उच्च रक्तदाब, शुगर, जुनाट ताप, किडनीचे आजार, हृदयरोग, डोळ्यांचे आजार, हायड्रोसिल, हर्निया, महिलांचे सर्व आजार, अस्थिरोग, त्वचारोग, कान, नाक, घशाचे आजार, बालकांचे सर्व प्रकारचे आजार निदान व उपचार करण्यात येत आहेत.
हे शिबिर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या परवा 23 तारखेला आपण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी मुंबई येथे कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्यांचाच वारसा म्हणून जे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब 80% समाजकारण व 20% राजकारण हे बाळासाहेबाचं स्वप्न होतं. त्याच धर्तीवर तंतोतंत त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचा वारसा सन्माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी निर्माण करून गोरगरिबासाठी हे जे आरोग्य शिबिर आम्ही आयोजित केलेले आहे, हे येथं हजारो लोक मेघे सांगवी येथे याच्यातून निवड झालेले रुग्ण पुढील उपचारासाठी घेऊन जायचं आहे आणि गोरगरिबाची सेवा करण्याचं याच्यामधून आम्हाला सेवा करण्याची संधी मिळते, हेच आमचं आम्ही भाग्य समजतो.
साहेब, हे आरोग्य
निश्चितच आजच नाही तर आम्ही ह्याच्या पूर्वीसुद्धा जे मेघे सांगवीचं दत्ता मेघे सांगवी यांच्या माध्यमातून आज जे आपण हे शिबिर इथं आयोजित केलेलं आहे, हे चौथं शिबिर आहे. पहिला हातगावला झालं होतं, दुसरं हिमायतनगरला, तिसरं तामसा आणि चौथं निवघा बाजारला. हे शिबिर बाळासाहेब यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं आहे आणि ह्याच्यापूर्वीसुद्धा आम्ही जवळजवळ 3500 रुग्णांचे डोळ्याचे ऑपरेशन करून आणले आणि आजच्या शिबिराला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात रुग्णांनी हजेरी लावलेली आहे. परंतु आम्ही नुसती शिबिरं घेऊन त्यांना सोडून देत नाही, तर शेवटच्या माणसापर्यंत त्यांच्यावर उपचार करण्यासाठी सुद्धा त्यांना मेघे सांगवी इथं घेऊन जातो. ह्या शिबिरामधून काही लोक जर 5 लाख किंवा त्याच्यापेक्षा जास्तीचा जर खर्च येत असेल तर त्यांच्यासाठी मुंबई येथे नेऊन त्यांच्यावर उपचार आम्ही करणार आहोत.
Okay okay sir.
खूप चांगलं वाटते. हातगावला पण आलो होतो, उंबरखेला पण आलो होतो. आमचं सर्वजणांना आम्ही म्हणजे गावातले सगळं घेऊन महिला मंडळ सगळे आलो. आम्हाला काही पण पैसे लागले नाही. आता पण काही पण पैसे लागणार झाले. आमचं खूप खूप आम्ही बाबुराव साहेबाचं अभिनंदन करतो आणि आमच्या गोरगरिबाचे ते कामंसुद्धा खूप करतात. एक कॉल आम्ही बोलला, साहेब असं असं आमचं हातगावच्या तशीला आलो आम्ही आणि आता हे रोजगार आम्ही किंवा निराधार असे हे अनेक कामं आहेत. ते कामं आम्ही जर आमचे जर तिथून होत नसतील तर आम्ही साहेबाला फोन करतो आणि साहेबांना फोन लावल्यानंतर समोर फोन लावतात आणि एक शब्द साहेबांना बोलले की आमचे सर्व कामं होतात. मोठ्या मोठ्या ऑपरेशनसाठी पेशंट यायले तर आणि आमचे सर्व पैसा मिसा आम्हाला काही लागणार झाला. आमचं सगळं हे आरोग्य शिबिर आहे ते आमचं सगळं फ्रीमध्ये करत आहेत. गोरगरिबाकडे आमच्या खूप लक्ष ठेवतात साहेब. आणि आमचे सगळ्या आता हे सर्व जे आलेले आहेत ना ते सर्व जणांचे आम्ही खूप खूप त्यांचे आभार मानतो आणि आमचं खूप आम्ही त्यांचं कौतुक करतो. आणि
शिंदे, आम्ही भाटेगावचे हो. आम्ही काय केलं, आम्ही आमच्या डोळ्याची तपासणी करण्यासाठी आलो. आम्हाला एक फोन जर केला आमच्या साहेबाला, आमचे साहेब आमचे एक साहेब एका फोनवर पण आमचा फोन उचलू शकतात आमचे साहेब. आमचे साहेब काम शिबिराची तपासणी खूप चांगली होते. आम्हाला तामशाला पण हे केलं होतं.
साहेबराव बहादुरे भाटेगाव, माईक जोड या, माईक जोड प्लीज.
आम्ही सोयरे
ते म्हातारी बोलवायली तुम्हाला. साहेबराव बहादुरे भाटेगाव.
आमचे साहेब खूप कामं करतात, आमचे त्याचा आभार मानतो.
ती थोडीशी माहिती चुकीची वाटते. या वर्षभरामध्ये आपल्याकडं आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय मेघे सांगवी आणि तत्कालीन जिल्हा प्रमुख, आताचे या विभागाचे आमदार बाबुरावजी कदम साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या वर्षभरामध्ये दर 3 महिन्याला एक हिमायतनगर, तामसा, HADGAON आणि आता हे निवघ्याचं चौथं आरोग्य सर्वरोग आरोग्य निदान शिबिर आहे. आणि याच्या अगोदरसुद्धा आम्ही गेल्या 25 वर्षापासून राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये ज्या ज्या वेळेला आम्ही काम करतो, आम्ही एक टीम वर्क म्हणून काम केलं आणि आरोग्यसेवा, शिक्षण आणि सिंचन या गोष्टीला आम्ही पहिलेपासून प्राधान्य देत आलो. आणि याच्या पुढेसुद्धा आम्ही कोणत्या पदावर असेल नसेल, पण संघटनेचे एक पाईक या नात्याने बाळासाहेबांनी जो विचार जपला आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याच माध्यमातून आरोग्यसेवेचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. ते काम अव्याहतपणे चालू राहणार.